सर्माने व्यसित आपण वे बंधू आता कार्यक्रम एक रक्षा राहणारा असा हा असा कार्यक्रम आहे संजय राऊत यांनी काही शंभर दिवस असत माहीत असलेल्या देमध्ये घालवले आणि तिथले सगळे अनुभव लिखित स्वरूपामध्ये आपल्या सगळ्यांचं सहन वाजे कुणी गुन्हा केला असता त्याच्यावर केस गाडी असेल त्याचा निकाल लागला असेल तर असं संकट काही लोकांच्या येत असत पण संजय राऊतांनी काय केलं होत संजय राऊत नेहमीच सामनामध्ये जोखम भूमिका मांडतात की आपल्या स्वभाव त्यांना मानत होत होती त्यांची लेखणी काही लोकांना होत नव्हती ते अस्वस्थ होते संधीची संधी दिली होता जी वस्ती आहे त्या प्रकरणातीलमध्ये कष्ट करणारे मध्यमर्गीय लोक राहत होते आणि त्यांच्या निवडण्याचा काही प्रश्न निर्माण झाला त्या तात्तर्याला खरं धरून लढावी अशा प्रकारची मागणी त्यांच्याकडून होते आणि ते <्ग> होते था <चारी थाँ़ी> <्टोली> संजय राऊतांच्याकडून आणि त्याच्यामध्ये संधी मिळाली की त्यांच्या नेहमीच्या लिखाणामुळे जे दुखावले होते त्या शासकीय यांचं योगदान या प्रसंगात अधिक आहे आणि इंदी जी केस केली त्याच्यामध्ये संजय राऊतांचा यंत्रण संबंध नसताना त्याच्यामध्ये त्यांना गुंतवणुकीच्या संबंधी जिचा अन्याय होतो अत्याचार आहे त्याच्याविरुद्ध सामना उभा राहतो आणि ते काम अखंड प्रधान त्यांचं चालू होत शासकीय यंत्रणेमध्ये जिथं भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचाराचं युद्ध ते नेहमीच येतात याची कल्पना आपल्या सरवान आहे आणि मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये काही लोक चुकीचं काम करतात हे माहीत असताना त्यांच्यासंबंधीची कारवाई होत नव्हती संजय राऊतांनी खासदार म्हणून देशाच्या प्रमुखांना या संबंधीचा फतरी आणि जे लोक शासकीय यंत्रणा यांच्याशी

कंपन्या अशा होत्या की ज्यांच्याकडून पैसे काढले गेले आणि ती रक्कम अठ्ठावन कोटीच्या आसपास आणि ही माहिती संजय राऊतांच्याकडे आल्याच्या नंतर त्यांनी देशाच्या प्रमुख लोकांना निश्चित स्वरूपात दिली त्याचा परिणाम एकत झाला कारवाई झाली नाही त्यांना आज जावं लाग त्यांना अटक करण्यात आली शंभर दिवस त्या ठिकाणी राहता आलं आणि त्यांनी हे पुस्तक लिहिलं त्यामुळं आम्हा लोकांना अनेकांना ते वाचे नंतर कळेल की तिची शेती काय आहे आणि ती शेती ही निश्चितपणाने दुरुस्त करायचा विचार आज न उद्या हा अभियान करत होते त्यांच्या जेलमध्ये सगळ्या आठवणी आणि अनेकांची भीती घाती त्यांचा अनुभव हा लक्षात येणार आहे एकनाथ खडसे आमचे सांची जावळी हे इंग्लंडमध्ये होते टाटा कन्सल्टन्सी या संस्थेमध्ये माझ्या जाबवरती खडसेंच्यावर इथं काहीतरी तक्रार झाली त्यांना त्रास होईल असं कळलं आणि त्यांचे दावे लंडन सोडून इच्छा आले आणि इच्छा आल्याच्या नंतर इंग्लिज त्यांना अटक केली त्याचा काहीच समान नव्हतं त्यांना अटक केली आणि त्यांना तुरुंगभात त्या ठिकाणी आला अनेक लोक त्या ठिकाणी होते अनिल देशमुख आणि अनेक देशमुखांच्यावर एका शासकीय अधिकाऱ्याने चक्रार केली त्यांनी शंभर कोटीचा भरसाचा असे केस ही कोर्टात दिली તે સૌને સૌવસાત્ર કિજેગા જે તે ધન છૂને ગેલી અને એક કુટીચા વરસાતા હા ત્યાં ચા આરોગ્ય લાગે અને આરોગ્ય કરને જે લોકોએ કે અધિકાર્ય છે ઉતે કે રાજ્ય સરકારજી વરસાતા સરકારના સંસાધનોસ કઈ આરોય છે ને જન આરોગ્ય ઉતે अशी अनेक नावं सांगतायची घोषणाचा उल्लेख या ठिकाणी केला पण मला एका गोष्टीची गरज होती की सगळी मंडळी त्या ठिकाणी त्रास होता पण कधी नवली नाही एकत्र राहिली एकमेकाला धीर देत राहिली आणि त्या माध्यमातून त्या सगळ्या सरकत असून ते बाहेर कसं निघाल या संबंधीची काळजी केली हे पुस्तक प्रसिद्ध होणार आहे हे गेले दोन दिवस आपण असतो टेलिव्हिजनला पाहतो मला आश्चर्य वाटतं की सत्तरी पक्षाच्या लोकांना ते पुस्तक अजून न वाचता कसं समजलं मला आणखी आणि प्रचंड चिता त्या पुस्तकावर आणि राहूतांसाठी गेले दोन दिवस आपण या ठिकाणी पुढी सांगितलं वाचायचे वाचत नाही कुणी आणखीन काही सांगितलं अनेक माणसाच्या गणवी दिली आहे いい <music> ही जी यंत्रणा आहे ती कशी वाचते याचं उत्तम लेखाण या पुस्तकामध्ये आहे मला आठवत आहे केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळात त्यावेळी होतो चिदंबरम आमचे सहकारी होते आणि चिदंबरमने कायद्यामध्ये कशी दुरुस्त करायची आवश्यकता आहे या सवलतीचा प्रस्ताव हा मंत्रिमंडळाच्या समोर आणला तर नंतर मी डॉक्टर मनमोहन सिंगांना सांगितलं की हे जे प्रस्ताव आहे हा अत्यंत घातक आहे हा आपण करता नाही त्याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला की जो का गुन्हेगार म्हणतो पोलीस म्हणतात ई म्हणतात त्यांनी स्वतः मी गुन्हा केला नाही हे सिद्ध करत आणि त्या संबंधीची तरतूद ही कायद्यामध्ये प्रस्तावित केली मी स्वच्छ जर केला की हे करू नका उद्या राज्य राज्यमधले तर त्याचा फायदा अफसरसुद्धा व्हावे लागले पण ते ऐकलं गेलं नाही राज्य केलं आणि पहिली ॲक्शन ही यांच्यावर घेतली गेली त्यांना अटक केली सत्तेचा गैरवापर त्या ठिकाणी झाला आणि विशेषतः विरोधकांच्यावर अशा केसेस ह्या अधिक केल्या जातील ही शंका माझ्यासारख्याला होती आता हे जे काही लिखाण केलं त्याच्यामध्ये राऊतांनी दोन राजवशीचा उल्लेख केलेला आहे एक इंडियाच्या काळात आणि नंतर युपीएच्या काळामध्ये आणि युडीने कोणत्या पक्षांच्या केसेस केल्या याची माहिती एन डी एच्या काळामध्ये एकोणीस जणांच्या कारवाई केली होती यु पी एच्या काळामध्ये नऊ लोकांच्यावर आरोपपत्र दिलं असे कोणालाही केली गेले पण एन डी एच्या काळामध्ये काँग्रेस टी एम सी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना द्रमुक जी एम के बिजू जनता दल आझेडी बसपा समाजवादी पार्टी टी डी आप Mars Kodikonu'nu satı, National Conference, ANNA Demokrasi, UNF, TRS, yılda bakış açıları, nişancıları çok uygundur, kesiştirilmiştir. Yeterince, geçerse sorun yoktur. Hepsini ya kaydeten maddeye bakın, hani kariyerde kariye आणि त्याचाच परिणाम अनेकांना त्या ठिकाणी सहन करावा माझा एवढंच मी विचारत होतोय की पुस्तक वाचल्याच्या नंतर कधी महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या जनतेनं देशात परिवर्तन केलं तर पहिलं काम हे करावं लागेल मूजूर सामान्य माणसाचा राजकीय पक्षाचा जो अधिकार आहे तो या इडी कायद्याचा आधी आधार देऊन उद्ध्वस्त करायचा जी काही तरतूद कायद्यामध्ये झालेली आहे ती तातडीने वजनली पाहिजे आणि त्यासाठी काय करावं लागेल ते करणं याच्यामध्ये आम्हाला लोकांना लक्ष द्यायची आवश्यकता आणि म्हणून हे पुस्तक जे कोणी वाचतील त्याचे आता राज्यकर्षे जे असतील त्यांनी गांधी गांभीर्याना बघायची गरज आहे राज्य इतर जातं निवडणुका निघतात हरतात पण न्याय व्यवस्था ही लोकांच्या समोर आदर्श असे असली पाहिजे ती व्यवस्था इंग्लिश सरकारच्या हातात दिलेल्या शक्तीवर तर आपला निर्णय घेण्याच्यासाठी इच्छा असून सुद्धा मर्यादा येत असतील तर किती बदलायची आवश्यकता आहे याची खात्री ही आपल्या सगळ्यांना पाहिजे माझ्या मते राऊतांनी तेव्हा मोठं काम केलं की पुस्तक लिहून आणि त्याच्यावर विचार करणारे लोक माझी खात्री आहे की याच्यात दुरुस्ती करण्याची जी आवश्यकता आहे सत्यता गैरवापर हा सज्ज केला जातो की जी संधी राज्यकर्त्यांना आपण दिली ती संधी त्याच्यातून मुक्त होण्याचं काम हे करण्याच्याबद्दलचा विचार करावं लागेल आणि राऊतांच्या ह्या पुस्तक आणि शेता आता सांगण्यात आलं की इंग्लिश आणि हिंदीमध्ये सुद्धा करावेत त्याचा परिणाम निश्चित जो लोकप्रतिनिधी असतील लोकशाहीच्या संबंधीची आस्था ज्यांना आहे ते लोक त्याचा विचार करतील त्या कामामध्ये तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे की अशांच्या पाठीशी उभं राहिलं आणि हे काम जर केलं तर माझी खात्री आहे की संजय राऊतांनी जे लिखाण केलं ते खऱ्या अर्थानं फरदायी ठरलं असा निष्कर्ष करता येईल एवढंच या ठिकाणी सांगतो माझे दोन चौकसो